आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाविकास आघाडीच्या वतीनं येत्या 15 मार्च रोजी पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती आज खासदार फौजिया खान यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. या पत्रकार परिषदेला उपमहापौर भगवान वाघमारे, विशाल कदम, संतोष बोबडे, तहसीन अहमद खान, सतीश चकोर, रविराज देशमुख, अजय गव्हाणे, सचिन अंबिलवादे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार फौजिया खान म्हणाल्या की केंद्र आणि राज्यामध्ये टोपी सरकार हे राज्य चालवत आहे. नुसत्या घोषणा दिल्या जात आहेत. सध्याचं सरकार हे लोकशाहीची हत्या करणारं सरकार असून आगामी काळात जर निवडणुका झाल्या नाहीत तर देश हुकुमशाहीकडे वाटचाल करेल, असं देखील खासदार फौजिया खान यावेळी म्हणाल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या पांडुरंग हॉस्पिटलमधील सूरज कुकडे यांच्या संशयास्पद मृत्यूची तात्काळ चौकशी करावी व संबंधित दोषींविरुद्ध कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेनं जिल्हा प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. विष्णुनगरातील पांडुरंग हॉस्पिटलमध्ये तेली समाजाचा कुकडे हा युवक 2 वर्षापासून कार्यरत होता. 29 फेब्रुवारी रोजी कोणीतरी कुकडे याच्या घरी फोन करून तुमच्या मुलाची तब्येत बिघडली आहे असा निरोप दिला. जेव्हा घरची मंडळी तत्परतेनं पोहोचली तेव्हा संबंधित डॉक्टरांनी व्यवस्थित माहिती तर दिलीच नाही, उलट ताटकळत ठेवलं व मुलापर्यंत जाऊ दिलं नाही. तो कुठे आहे हे सांगितलं देखील नाही. शेवटी पोलिसांना पाचारण करून पुढील कारवाई करण्यात आली. या प्रकरणात प्रशासनानं तात्काळ चौकशी करत संबंधिताच्या विरोधात ठोस कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या शिष्टमंडळामध्ये सतीश नगरसाळे, शिवशंकर सोनुने, निळकंठ राऊत, नारायण खंदारे, नागनाथ भाग्यवंत, पांडुरंग माने, नामदेव माने, दिलीप माने, चंद्रशेखर राऊत, उत्तम माने, विशाल खंदारे, दत्ता नळदकर, शंकर माने, सतीश भिसे, अनिकेत डासाळकर, गोविंद साखरे, बालाजी माने, संदीप देवडे, सुनील माने, शिवरत्न माने आदींचा समावेश होता.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत परभणी विधानसभा मतदारसंघातील नियुक्त सर्व नोडल अधिकारी व कर्मचारी यांची आढावा बैठक आज 12 मार्च रोजी सांस्कृतिक सभागृह, शिवाजी महाविद्यालय इथं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. यावेळी सर्व प्रशिक्षणार्थींना लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं नेमून देण्यात आलेल्या कामकाजाबाबत प्रशिक्षण देऊन निवडणुकीच्या कामकाजात कोणताही निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नसल्याचं सांगण्यात आलं.
यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार गणेश चव्हाण यांनीही मार्गदर्शन केलं. या बैठकीला सर्व नोडल अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
पूर्णा शहरात असलेल्या निजामकालीन मुसाफिरखाना पूर्णा नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे अतिक्रमित झाला आहे. तो तात्काळ अतिक्रमणमुक्त करावा व पूर्णा शहरात फिरणाऱ्या भटक्या विमुक्त व फकीरांना आसरा देण्याकरिता देण्यात यावा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पूर्णा नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्यासह संजय वाघमारे, अकबरी बेगम, सय्यद मुनीर, आयुब शब्बीर शाह, हुसेन शाह, सलीम सिकंदर शाह, मुनीर सय्यद शबीर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Maharashtra शासनानं प्रस्तावित केलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका शिष्टमंडळानं आज 12 मार्च रोजी जिल्हा प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. परभणी जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग अनेक गावं उद्ध्वस्त करत जाणार आहे असं नमूद करत या निवेदनात या संघटनेनं ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अल्पभूधारक शेतकरी आहेत. या महामार्गात अल्पभूधारक शेतकरी भूमिहीन होणार आहे. हा महामार्ग जर अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मधोमध गेल्यास दोन्ही बाजूला उरलेली थोडी थोडी शेती कशी कसायची असा प्रश्न उपस्थित राहणार असल्याचं म्हटलंय. हा महामार्ग रद्द नाही केला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करेल असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोंढे, तुका गजानन तुरे, माऊली शिंदे, प्रसाद गरुड, रमेश गरुड, गजानन गरुड, रामभाऊ दामोदर, शिवराज शेट्टे, अंकुश गरुड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Adilabad, Chhatrapati Sambhajinagar, Nagarsol, Hingoli व वाशिम रेल्वे स्थानकाबरोबरच परभणीच्या रेल्वे स्थानकावरीलही वन स्टेशन वन प्रोडक्ट स्टॉलचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सकाळी ऑनलाईनद्वारे करण्यात आलं. मोदी यांच्या हस्ते रेल्वे योजनांचं भूमिपूजन, लोकार्पण तसंच वंदे भारत एक्सप्रेससह अनेक गाड्यांचा शुभारंभ सकाळी 8 वाजता ऑनलाईनद्वारे करण्यात आला. एकूण 85,000 कोटी रुपयाच्या रेल्वे योजनांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. यात नांदेड रेल्वे विभागातील दिनेगाव, जालना येथील डायपोर्ट, आमला खुर्द ते खांडवा गेज परिवर्तन तसंच आदिलाबाद, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नगरसोल, हिंगोली व वाशिम स्थानकावरील वन स्टेशन वन प्रॉडक्ट स्टॉलचंही उद्घाटन करण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत रोटावेटर खरेदीसाठी निवड झालेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी लाचेची मागणी करून 3000 रुपये स्वीकारताना गंगाखेड येथील तालुका कृषी कार्यालयातील कृषी पर्यवेक्षकाला रंगेहात पकडण्यात आलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं आज 12 मार्च रोजी दुपारी ही कारवाई केली आहे. मोहन देशमुख, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय गंगाखेड असं लाचखोर कर्मचाऱ्याचं नाव आहे. याबाबत 5 मार्च रोजी परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार करण्यात आली होती. त्याची पडताळणी करून सापळा रचण्यात आला. पडताळणी दरम्यान कृषी पर्यवेक्षक मोहन देशमुख यांनी अनुदानावर मंजूर झालेल्या रोटावेटर आणि ट्रॅक्टरच्या केलेल्या कामासाठी 3000 रुपयाच्या लाचेची मागणी केली. आज सापळा कारवाई दरम्यान मोहन देशमुख यांनी पंचासमक्ष 3000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. देशमुख यांना लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आलंय.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते काल सकल मराठा समाज परभणी जिल्हा मदत केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. जिंतूर रस्त्यावरील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या प्रांगणात समीर दुधगावकर यांच्या कार्यालयाचं सकल मराठा समाजासाठी मदत केंद्र म्हणून लोकार्पण करण्यात आलंय. मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या हस्ते सोमवारी फीत कापून त्याचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्ह्यातील मराठा समाज तसंच सर्वांच्या आर्थिक, सामाजिक व विविध समस्या सोडवण्यासाठी येथून कार्य करण्यात येईल असा विश्वास दुधगावकर यांनी व्यक्त केला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
86 वर्षीय वयोवृद्ध संत श्री आसाराम बापू यांची प्रकृती ठीक नाही. त्यांना योग्य उपचार त्वरित देण्यात यावेत आणि त्यांची तुरुंगातून त्वरित मुक्तता करण्यात यावी अशी मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे श्री योग वेदांत सेवा समितीच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर महिला व पुरुष साधकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जागतिक महिला दिनानिमित्त यशस्विनी महिला उद्योजिका संस्थेच्या वतीनं जागृती मंगल कार्यालयात 12 ते 14 मार्च दरम्यान महिला बचत गट व महिला गृह उद्योजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री व प्रदर्शन आयोजित करण्यात आले. त्याचं उद्घाटन माजी आमदार मीरा भेंगे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष म्हणून डॉक्टर संप्रिया राहुल पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून लॉयर पूनम मारवा, वंदना कदम, कविता नांदुरे, संगीता टेहरे, उषा मुंडे, कीर्ती चौधरी, श्यामा चांडक, वैशाली कौसडीकर, सुचेता गिरी, संगीता चट्टे, वैष्णवी देशमुख, मनीषा शिंदे तसंच अंबिका ढाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या सिंगणापूर इथं 4 मार्च पासून सुरू असलेल्या महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता 11 मार्च रोजी हरिभक्तपरायण डॉक्टर हनुमान महाराज ठाकूरबुवा लोहगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. या सप्ताहानिमित्त सिंगणापूर येथील श्री मोठा महादेव बेलेश्वर मंदिरात दररोज काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, शिवपुराण कथा, महाप्रसाद, धूपारती, हरिकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले.
मंगळवारी हरिभक्तपरायण हनुमान महाराज ठाकूरबुवा लोहगावकर यांचं सकाळी 11 ते 1 या वेळात काल्याचं कीर्तन संपन्न झालं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात अंतर्गत महिला तक्रार निवारण कक्षाच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून पैठण येथील संतपीठाच्या प्राध्यापक डॉक्टर प्रणिता देशपांडे यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक डॉक्टर संतोष नाकाडे, प्राध्यापक डॉक्टर वैशाली देशपांडे, प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला जगताप आदींची उपस्थिती होती. याचवेळी उज्ज्वला बल्लाळ, अरुणा पाटील, वर्षा सूर्यवंशी, गायत्री शिंदे, संतोष नाकाडे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Gopal समाजहित महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष गोविंद गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी इथं घेण्यात आलेल्या बैठकीत गोपाळ समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा होऊन कार्यकारिणी निवडण्यात आली. नूतन जिल्हाध्यक्षपदी गोविंद मोरे यांची तर सचिवपदी अशोक सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. यावेळी निवड करण्यात आलेल्या उर्वरित जिल्हा कार्यकारिणीमध्ये कमलाकर गोरे, अनिल कुरे आदींची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Germany येथील GIZ संस्था आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात येणाऱ्या ग्री फोटो व्होल्टेइक संशोधन प्रकल्पाचं उद्घाटन झालं असून ग्रीपीव्ही तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सौर ऊर्जेतून वीज निर्मितीबरोबरच पिकांची लागवड शक्य असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. या संशोधन प्रकल्पाचं 11 मार्च रोजी उद्घाटन करण्यात आलं आहे. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर मार्गदर्शक म्हणून GIZच्या इंडो जर्मन एनर्जी फोरमचे संचालक टोबियास विंटर, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या माजी मुख्य शास्त्रज्ञ doctor Renu Khanna Chopra, national solar agency फेडरेशनचे श्री मोनू बिश्नोई आदींची उपस्थिती होती. यावेळी शिक्षण संचालक उदय खोडके, संचालक संशोधन जगदीश जहागीरदार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धर्मराज गोखले, कुलसचिव डॉक्टर PK काळे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.